राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शरीराची भूक आणि गरिबी ह्या दोन्हीचं संमिश्र कार्यक्रम, करेक्ट कार्यक्रम तीन जणांचा झाला आहे. एक वर आणि दोन तुरुंगात वीस वर्षासाठी. ह्यांची जी परिस्थिती झाली तशी जर आपल्या बाबतीत काय होण्याची शक्यता असेल तर बोध घ्या आणि ह्याच्यापासून लांब राहा. फक्त माज आग एवढंच कारण नाही, तर गरिबीसुद्धा एक कारण आहे. आणि ती ह्या कुटुंबावर कशामुळे ओढावली, गरीब कुटुंबाची कथा आहे आणि ती सत्यकथा आज आपल्याला बघायची. सीताबाई नाव तर काय आता सांगायचं आहे ते बरं आहे, लय बाहेर बाहेर लोक नाव ठेवतात, पण तसं ते माणूस असलंच असं काय नाही. ही सीताबाई बारावी झाल्यानंतर, बारावी नापास झाल्यानंतर आणि राहायला कुठे आहे तुम्हाला सांगतो, ही आहे देवांती, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा. स्टोरीचा एंड पुण्यात होतो यवतला, पण सुरुवात तिथून होती. ती मैल मुलगी जसं तारुण्यात नैसर्गाने तारुण्य दिलं आणि ती सुनीता किवळे, त्या बाईनी त्या पोरीनी म्हणली आता ही घरची गरिबी बापाची, कवा हे दोन ते चार करतोय आणि कवा लग्न लावून देतोय आणि मग काय तवर वाट बघायची काय तवा, आपली घ्या टांगा पलटी करून आधीच. अशी बरीच आहेत तुम्हाला सांगतो. आणि गरिबीचं जाऊन द्या, मिडल क्लास आहे तर हाय फायदा तर विषयच नाही, त्यांचा काही विषयच नाही, ती तर मराठी खतरनाक राहतात. ह्या घटनेमध्ये त्या मुलीने स्वतःची इज्जत सोन्यासारखी दावावर लावली आणि पंटर एक जणाची कमांडर जीप चालवणारा शिटाव पैसे गोळा का दहावीस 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 टेप लावून ते असं बसतं. कमांडरच लय अवघड आहे, गुडघं पारशा तेलचे काढते, ड्रायव्हर लोकांना माहिती ते सगळं. त्या कमांडरमध्ये ती पैसे दहावीस रुपये तीस तीस रुपये गोळा करायचं आणि त्याच्यात संध्याकाळीच एक बियर मारायची आणि चालला घरी घरी. अशा प्रकारचा ड्रायव्हर होता आणि त्याचं नाव आहे सूर्यकांत. या सूर्यकांतशी त्याचं ते दिसणं, त्याचा ते मागाचा शर्ट, तिला काय माहिती, तो पाचशेचा शर्ट घ्यायसाठी ह्यो तब्बल चार पाच दिवस आतबत होता, पैसे गोळा करीत होता कातू कातू, तेव्हा त्याला पाचशे शर्ट घ्या. ह्याची चॉईस म्हणजे ही आहेत ना, ह्याच्यावर सगळं डिपेंड तुम्हाला सांगतो. मानसिकता तुमची काय आहे. त्या सीताबाईंनी त्याचं अख्खं कपडे बाजूला काढून त्याच्या हवाली झाली आणि लग्नाच्या आधीच त्यांचं अनैतिक संबंध चालू झालं. आता काय होतं, चाललं असते ना काही दिवस ही रंगारंग कार्यक्रम चालू झाल्यावर एखादी घटना घडायची असली ना त्यात बरंच आत आत आधी घडलेलं असतं, ही लोकांना कळत. आपण नुसतं अय अमकं तमकं झालं बा, तमक्याचा खून झाला बा, असं नाही. डोळ्या अंधारी आधी बरंच काय घडतं आणि शेवट मर्डर होतो. हा लय भयानक प्रकार आहे. त्याच्यामुळे वेळीच आपल्याला स्वतःला आवर घातला ना काय होत नाही तुम्हाला सांगतो. हां, सरळ चा राहिलं ना सरळच होणार, तुमचं चांगलंच होणार. ह्या सीताबाईंनी अशी लफडी जफडी हे केल्यावर तिची आई म्हणली, आईला सीते तू तर लय आता फार अंगात भरायला लागली, लोंबायला लागली, तू तर उरकलं पाहिजे, तुझं काय मला चळिंद्र नीट दिसा ना बुवा. मग अशी जी बामठी असतात ना अशी प्रत्येकाला लय पाटकुनी करतात त्या, तो मी नव्हेच हा माया असं म्हणतीन तसं म्हणतीन, म्हातारी संगत भांडण दुनिया करत बापाच्या का कानावर घातलं. म्हणले तुमची आबरू जायची आत, यांचं काळं वाटोळं करून टाका, तारारीरी करून टाका. म्हणली वाजवा पिपाण्या, जाऊन द्या मारून दे, देखा ही पहिले बार आणि साजन की आखो में प्यार. अशा पिपाण्याचा गाण्याचा सूर चालू झाला. आणि मांडवात साखरपुड्यात लग्न दिली लावून, पाठवून दिली. पण दिली कुठं माहिती आहे का? ह्या सूर्यकांतला नाही, सूर्यकांतनी प्रपोज केलं होतं पण ते मागणी घातली होती, पण ती शिटं गोळा करायचं म्हणजे फार प्रतिष्ठेचा प्रश्न असतो. बाहेर गावी बरं आहे म्हणले, इथं उद्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. मग त्यांनी नवरदेव बघितला, चंदाप्पा धर्माप्पा किवळे हा नवरदेव पाहिला आणि ती पोरगी त्याला दिली. तो आता आंबेवडा, त्याच तालुका आळंद जिल्हा गुलबर्गा जिल्हा कर्नाटकमधला. आता आपला जो पैसे गोळा करणारा कमांडरचा तो सूर्यकांत दिला सोडून, लपडं होतं सूर्यकांत बरोबर. आता नवीन नवरा झाला चंदाप्पा. आता ह्यो पोरगा तसा सरळच म्हणला आपल्या बायकोची थोडी हाऊसमौज करायला पाहिजे, अन्न पोटाला पोटभर अन्न मिळून नुसतं उपयोग नाही, थोडी हाऊसमौज झाली पाहिजे. उद्या पोर सोर कुत्रं मांजर काय झालं तर त्याच्या शिक्षणाचं बघितलं पाहिजे. असं ते थोडं हुशार होतं, नियार होतं. मला इथं काय आपलं टिकायचं नाही, आपण आपलं चला महाराष्ट्र आपलं मोकाण मोकळेचे हमेशा येऊन द्या. सफरचंद त्या मुंबईत तर ती बाह्य लोक सफरचंद एक किलो जर मागितला आपल्या महिलेनी तर ती पिशवीत भरताना ती खाली एक दोन टाकी त्यात साडेसातशेच ग्राम देतात काही जण. लय अवघड झाले ही यू पी बिहारी. त्यांनी त्या बाह्य लोकांनी अवघड, आणि आपल्या मराठीत असून हिंदी बोलायचं आपण का यांच्यासाठी, यांना कळावं म्हणून अशी तर आहे. आणि तुम्हालाही तेच पाहिजे, कारण कसं आहे आता राज ठाकरे किती मराठीचं हे केलं, चांगलं काम केलं, तुम्ही काय केलं? फक्त एक एक तासाचा रंगारंग कार्यक्रम म्हणून त्यांचं भाषण ऐकली आणि इकडून ऐकलं इकडून सोडून दिलं, पैसे घेतले, दारू घेतले, सगळे घेतलं, हाणलं ठोकून दुसऱ्याच कोणीच हाना तुम्ही. असं आहे ते तुम्हाला पण तेच पाहिजे, ती आपली लायकी तीच आहे, काय फरक पडत नाही, चलून द्या. आता ह्याच्यामध्ये ही जी चंदाप्पा तिथून जी निघाला डायरेक्ट पुणे जिल्ह्यातील यवत. यवत कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? पुणे सोलापूर महामार्ग आहे. आपली तुकाराम महाराजांची पालखी आहे ना, तो पालखी मार्ग त्या यवतवरून येतो बघा. हडपसर, लोणी काळभोर, उरळी कांचन, नंतर यवत, यवत नंतर केडगाव चौफुला, मग पाटस, आणि पाटसवरून मग उंडवडी मार्ग पालखी मार्ग असतो. ते पालखी मार्ग म्हणले की सगळ्या लोकांना कळतं. ते यवत या ठिकाणी दोरगे पाटलाची, दोरगे आडनावाची भरपूर लोक आहेत तिथं. तर ते यवतमध्ये आला राहायला. आता त्याची तिथं कामाची सेटिंग जमली. पुणे जवळ होतं पंचवीस किलोमीटर, नको पुण्यात पंचवीस किलोमीटर गेला, घर भाडं माग, लाईट भाडं माग, सगळं म्हणजे थोडं अवघड होतं. गरिबाच कसं असतं की बाबा आपलं आहे ना तेवढ्यातच बागवायचं. त्याने डोकं लावलं, यवतमध्ये थांबला. रोडच्या कडेलाच मसाल्याची कंपनी आहे बघा. हा मसाले मोठी कंपनी, खमंग वास येतो मसाल्यांचा रोडवरच जाता येता. त्या मसाल्याची कंपनी त्याला काम लागलं, पण तीनशे त्याच्यापेक्षा जास्त नाही, म्हणजे नऊ हजार महिना पगार, ती बी सुट्टी पंधराशे एक सुट्टी. मग असं कुणी झालं तरी कसं आहे, कामगाराला रगडून घ्यायचं आणि सोडून द्यायचं, अशी लोकांची म्हणजे हे असते वृत्ती उद्योगपतींची. जास्तीत जास्त काम करून घ्यायचं कमीत कमी पैशात, ही टेंडन्सी असते. असू द्या. तिथं ती नवीन नवरी आली, हा आला, काळामागं काळ गेला, दिवसामागं दिवस गेलं, काय वर्ष गेले, एक दोन तीन नाही पाच पोरांची बाप झाले दोघं जण. किती? पाच. आता मला सांगा, पाच पोरं यांची ज्याला बोलले कंपनी आहे त्याच्या नावावर, ते सुद्धा एका मुली ऑपरेशन करतो कधी. आता म्हणजे काळाची गरज आहे बा, दोन तीन असावं तसं माझं म्हणणं नाही. पाच कशाला? आ मुसलमान तर काय त्यांचा हिशोबच नसतो, तो आला की देणं मध्ये आता किती बी होऊन द्या म्हणत्यात. म्हणजे असं आहे. ह्याच्यामुळं आपण आता चीनपेक्षा पण पुढे गेलो आहे आपला देश, लय लोकसंख्या कचून जाऊन द्या गाडी. ह्या घटनेमध्ये पाच मुलं मानले, मग आता बागत आहे का मला सांगा? पाच जण खायला लागणार आहे, पाच जणांना कपडे लागणार आहे, पाच जण बारकाले पोरं आजारी जास्त पडतात, डॉक्टर तीनशे हाणतो लगेच, गेलं की तीनशे. ही गरिबाची अवस्था आहे. कुठून आणायचं पैसे? बरं ताकावाल्याला ताक कोणी देतं, गाडीवाल्याला गाडी कोण देतं, ज्याला पैसेच नाही त्याला पैसा कोण देत नाही. हा गरिबाचं व्हॅल्युएशन डाऊन सध्या. मग ही म्हणले ते तारांबळ व्हायला लागली, म्हणले मला बाहेर जाता ना, कारण बारीक पोरं असतात सांभाळायला लागतात, कारण ते बाहेर मग हे ह्याच्या एकट्या नऊ हजारात त्यांचं घरचं घरचं काय चाला ना. पाच मुलं, ही सीताबाई आणि हा चांदाप्पा. अशी परिस्थिती असताना अचानक दोन हजार सातला ज्यांचं लफडं होतं सूर्यकांतबरोबर, तो सूर्यकांतनी त्याच्या लाईफमध्ये बरीच प्रगती केली. म्हणजे कशी केली माहिती आहे का? फार मोठा, मी कोट्याधीश नाही झाला, पण ती दहा दहा वीस वीस रुपये जे कमवायचं त्या तुमच्या ह्याच्यामध्ये कमांडरची महिंद्राची पूर्वीची बजाड मॉडेल ती, ते सोडलं, ट्रकचा दहा बारा टायर गाडीचा तो ड्रायव्हर झाला. एवढी मोठी प्रगती. कारण सरडा किती बी पळाला पळाला पळा पळना त्याची दाव ही कुंपणापर्यंत ते खरं आहे तुम्हाला सांगतो. हा सुधरू शकत नाही. ही अशा पिढ्या पिढ्या बरबाद होत चालल्यात अशाच. ते ट्रकचा ड्रायव्हर झाला, आता पंधरा हजार मिळायला लागले. थोडं जांगा जोंगा डिझेलमध्ये ह्याच्यामध्ये कट शॉट हाणून काही करून त्याच्यात चार पाचशे मिळायची. ते आपले अंडा करीन दारोवारीत जायचे, कुठं शॉर्टकटने गेलं बुवा टोलला एवढे गेलं तेवढे गेलं, असे चार पाचशे मिळायचे.
ड्रायव्हर ट्रक हा धंदा असा आहे की ज्यांनी जर पैसा धरलाय त्यांनी स्वतःच्या गाड्या केल्यात, बंगलं बांधल्यात, हे तुम्हाला सांगतो. पण अशी फार बोटामानसारखी लोक आहेत. पण ड्रायव्हर म्हणलं की दारू आलं, मग बाहेरचं खाणं आलं, मग त्या अंधारात त्या डाब्याच्या पाठीमागं पोतं टाकून शारीरिक संबंध करणं आलं, ही प्रकार आहेत ह्या धंद्यातले. आणि दारू तर रोजच हे सगळं त्यांच्या असं पाच पाच किलोमीटरवर त्यांना असतं, मग त्या प्रॉब्लेमातून तो सुटत नाही मग. आणि पैसे खिशात उड्या मारतात, रोजच्या रोज पैसा येतो. सीटं दहा बसवली होती एका एका, आता काय सगळं तिकीट बी महाग झाले, पन्नास पन्नास रुपयांनी एका एका सीटाचं घेते पाचशे रुपये लगेच तयार होतं, हजार रुपये तयार होतात, रिटर्नला हजार पाचशे हजार पाचशे, मोकार पैसा पण मोकार खर्च. ह्या सूर्यकांत असा फुल रंगेल आणि रंगेल माणूस, हे बी काय रा म्हणजे रांडका नव्हता किंवा निपुत्री बोड्याचा नव्हता. शनी त्याचं नशीब चांगलं, त्याला दोन मुलं आणि बायको पण घरी होती. एवढं असताना याला अचानक त्याच्या भावना उफाळून आल्या तीव्र. काय जुनं प्रेम, दोन हजार सातचं प्रेम त्याला दोन हजार तेवीसमध्ये आठवलं. अशी लोकं आहेत तुम्हाला सांगतो. म्हणजे काय म्हणावं आता ह्याला करावं. आणि ही बाई त्यांनी त्याचा शोध घेतला, अशी इथं इतक्या वर्षांनी भेट झाली, वा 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 वा. मग तर काय म्हणले, म्हणजे आधीचा कार्यक्रम केलेला, पहिलं प्रेम कधी विसरलं जाऊ शकत नाही. पण आता परिस्थिती वेगळी होती. हिच्या पाच मुलं, त्याला दोन सात मुलांच्या बैत व्हायचा प्रश्न होता. मग यांनी दोरीत नको का खेळायला, यांनी बरोबर त्यांची पाडली तिथं पाडायची तिथं यांनी पूर्वीसारखे, पण ते काय आधी तास टाकून ठेवलं तिथं काय बदल होत नाही, किंवा नवीन नवटं नाही तेव्हा आता कशाला बी कवठं उगवायला. पण त्यांनी जुना रस्ता आपला चालू केला, यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला. हा काय करायचा, उरळी कांचन किंवा तुमची पुण्यात डिलिव्हरी असली दिवसभर काय पुण्यात गाडी जाऊन देत नाही, पण रात्रीच्या सोडतात हेवीला. मग ते सिमेंटचे ते डिलिव्हरी बलगर म्हणतात त्याला, त्याला लय सिमेंट लागतं असतं त्याच्यात चाळीस चाळीस टन तसलं सिमेंट ते कर्नाटकात गुलबर्ग्याला कंपनी तिथून आणायचा. चलून द्या, येता येता थांबायचा. हा काय दोन लाईन दीड लाईन, पण फोन फोन काय करतो, आज नवळा रात्रपाळीला आहे का दिवस पाळीला आहे, ह्याचं टॅली काढून घ्यायचा. आणि ते म्हणले ना आज रात्रपाळीला आहे, कार्यक्रमच ओके. इकडं यवतला गाडी साईडला लावून लगेच घरी जाऊन ओके कार्यक्रम करून लागली गाडी परत फर्स्ट सेकंड थर्ड टॅप गिअरमध्ये पळायला. हा मग असा विषय. हा जो कार्यक्रम चालला होता हा त्या कुटुंबाचं, त्या सीताबाईच्या कुटुंबाचं, त्या चंदप्पाच्या कुटुंबाचं त्यांनी हेरलं की बा पाच मुलाचं हिला शिव आहे ना. मग ह्यांनी काय केलं, आलं की आपलं दे पाचशे, दे हजार, दे दोन हजार आणि असे पैसे द्यायचा तिच्या कुटुंबासाठी. त्यांची मनं पूर्वी जुळलेली होती, पण हे नियतीला मान्य नव्हतं. हे अनैतिक संबंध इथं स्थापन झाले होते आणि याच्यात काहीतरी जाण्याची वेळ आली होती. निमित्त मात्र काय घडलं बघू आपण, पण कसा कार्यक्रम होतो बघा करेक्ट. हा जो चंदाप्पा आहे शो आला कामावून की ह्याचा आपलं पगार सगळा बायकोला द्यायचा, पण त्या टेन्शनमध्ये ती दारू प्यायचा. तुम्हाला सांगतो, त्याला दारूचं व्यसन, संध्याकाळी तो नाईन्टी कवाना हाणायचा आणि त्या दारूच्या नशेत तो त्या बायकोला म्हणायचा, पोराला कपडे कशी आली सांग मला तू पहिल्यांदा, तुझ्याकडे रोपा नाही, तू कुठं कमी होत नाही, पोराला कपडे कशी आली? अहो आपल्या बावकीतला म सूर्य ही आहे ना सूर्यकांत, तो आला होता, मग मी त्याला ववाळलं आणि मग त्याने हजार दिलं, दोन हजार दिलं. म्हणला सूर्यकांत काय अंबानीचा जावाई बिवाई आहे का तवा एवढं पैसे द्यायला? ते पेताळाचा शब्द लय खतरनाक आहे बरं का, तुम्हाला माहीत नाही, त्या डायलॉगबाजी त्यांची खतरनाक. ते म्हणतात म्हणजे कुणी बोलणार आहे असं पेताळ बोलतो, हा पेल्या बोलतो बरं का, पण तसा गप बसतो बिचारा. ती म्हणलं अंबानी जावाई बघ काय तेवढं जमायत नाही ह्या जगात, मला फोकाट काय मिळत नाही, तुला एवढं पैसे देतो कसं काय? मला तुमच्या काहीतरी लफड्या दाफड्याचा वास येतोय. मला वास म्हणली तुझाच वास दारूचा नऊ सागराचा घामाचा सुद्धा दारूचा वास येतोय, तुझा वास तू बघ, नंतर माझा वास घे. यांची भांडणं व्हायची काचकावून नवरा बायकोची, पण त्याला डाऊट होताच, त्याबद्दल काय वाद नाही. ही झाल्यावर त्यांनी एक दिवस असंच चार आठ दिवस गेलं, हा नेमकी याची गाडी साठली लागली, बघितली हा कामावून घरी आला ना, आणि तो बसलो तो घरात चहा पाणी चालू होतं त्यांचं, दरवाजा उघडा होता, पोरं खेळत होती. त्याला म्हणला सूर्यकांत तुझं माझं काय वाकडं नाही, तुझं माझं भांडण नाही, माझं फक्त तो एक ऐकायचं, मी तुला फार अगदी विनंती करून सांगतो. म्हणलं काय झालं? म्हणला तो आपल्या घरी नाही यायचं बुवा. हां मला म्हणला तू आला की माझं हृदयाचा कळा चालू होत्या म्हणला, हां आपल्याला पटत नाही, आपल्याला आवडत नाही, तू माझ्या घरी यायचं नाही. आता ह्यांचं मस्त लफडं, पण असाही विरोध होता म्हणलं बरं बुवा चुकलं राहिलं परत नाही येत बुवा, चहा बी पिऊ का नको, तू बी पे, असं म्हणून ते तिथून निघून गेला. त्याला अपमान वाटला, पण आता पेल्याच्या कुठून नादा लागता, अजिबात नाही लागायचं. सूर्यकांत गेला निघून. आता पडला गॅप, गॅप पडल्यावर बायाला कुठं दम निघतोय, सवय वाईट हो, बाकी काय नाही सवय. आणि कसं असतं त्या जुन्या माणसाची म्हणे बघा एक की किंवा डायलॉग एक, म्हणजे असं एखाद्याचं जर गिदड की जब मौत आती है तो शहर की तरफ बांध बागने लागताय, तसा प्रकार यात झाला. ही गुंतणारच होती, ह्याच्यात कोणतरी मारणारच होतं, त्याच्यामुळे त्यांना बुद्धी बी तशीच भयानक सुचती, त्यातून लवकर रिवर्स नाही आलं, करेक्ट कार्यक्रम. हा जगाचं तुमच्या वाचून काय राहत नाही, लय पॉप्युलेशन झाले, वाईट वकडी इडी वाकडी लाकड्यावाली लफड्यावाली ही पाटकून मेली पाहिजे असं मला बी वाटायला लागले आता. कारण त्यांना सांगून सांगून आमचं गरड्याला नरड ठोका आठवतो माझ्या तोंडातला, पण त्यांना फरक पडत नाही. काय थांबायचं मग ह्या मॅटरमध्ये काय झालं बघू आपण. ह्या मॅटरमध्ये तो गेला निघून, पण त्या डोक्यात खटकात राहिला, आयला घरी जाता येत नाही, बघू बाई काय म्हणती. आणि मला आयला मला स्वतःच्या घरात असून एवढं बोलायची काय गरज आहे, मला काय दुसऱ्या बाया मिळत नाही का, पण आहे आपला जीव अडकल्या पहिल्यापासून. म्हणलं तुला ते बायकोनी फोन केला होता सीताबाईने, म्हणली येत नाही काय नाही, तू गेल्या येत जा की नाही, मला आपल्याला जमत नाही तसं, त्या त्याचा बंदोबस्त करा करा काहीतरी तर मी येतो बा. मग त्याचा बंदोबस्त केल्यावर तू सांभाळणार आहे का? मला राणीवाणी इडीक काय तू म्हणला, पाच पोरं मी सांभाळीन पण याचा काटा काढायचा म्हणले. असं ह्या सूर्यकांतचं त्याची जी प्रियसी सीताबाई जुनी, जुनं मिठाडा त्यांचं जर ठरलं बा यांनी याला खपवायचा. आता ध्यानात ठेवा, एखाद्या व्यक्तीचं जेव्हा आपण असं आपल्या परस्पर आपला कोणतरी कट करतं किंवा कोणाला तरी वाटतं की ह्याला संपवायचा, तुम्हाला न खून करण्याचं, तुम्हाला जीवे मारण्याचं, ह्या जगातून संपवण्याचं जेव्हा एखादी व्यक्ती ठरवते त्याच दिवशी तुमचा मर्डर झालेला असतो. फक्त पुढची तारीख पडायची बाकी असते, ती वेळेची बाकी असते. ह्या घटनेमध्ये त्यांनी ठरवल्यानंतर तारीख उजाडली दोन हजार तेवीस तेरा ऑगस्ट ह्या दिवशी प्लॅनिंग फुल ठरलं. याला सुट्टी होती, सुट्टी असल्यावर तो आला सूर्यकांत, म्हणला गावाकडं चाललो आहे. ही बायको त्याला म्हणजे गावाकडं त्यांच्याबरोबर कुठं गुलबर्ग्याला, आणि आपलं एक दोन पिशव्या आहेत ना, बाजरी झाली घरी, बाजरीच्या पिशव्या घेऊन या पोरांना खायला, काय नाही असं तसं. ह्याला बी पटलं, म्हणला जाण्यानं भाडं वाचतंय फोकाट आपलं, सूर्यकांतची गाडी आहे ना, आणि त्यांनी बी घरी यायचं बंदच केलं होतं. सूर्यकांतला रिण बायकून डोळा चिमकाला, म्हणली नवरा नेतो नेतोय परत माघार नाही आला पाहिजे, हा मी तू यासाठी कवा बी येईन, निम्या रातची रात्रीचं दिवसा म्हणजे तीसशे दिवस एम सीचे चार सोडले तर तुझ्यासाठी सव्वीस दिवस उपलब्ध आहेत, जातो जातो. बेकार आहे, बाईंनी ऑर्डर सोडले वडी काय बी करतो बरं, काही खरं आहे. ती सूर्यकांत बावळा दोन मुलं आहेत त्याला, एक तिसरीला एक पहिलीला. एवढी अक्कल पाहिजे राव, त्याची दोन मुलं, तिची बायको, प्रपंच सगळा चालले, धंदा आहे बुवा, नोकरी आहे, एवढा असताना ह्या बाईच्या नादाला लागून याचा खून करायची काय गरज आहे मला सांगा. अशी लोकंसुद्धा मार्केटमध्ये आहेत. ही बेंच बिगर शिकलेली बरं का, ही डाऊन मार्केट, यांचं काय खरं नाही. ह्या किवळे कुटुंबाचं वाटोळं झालं पार. त्या सूर्यकांतला बसावला, त्या सूर्यकांतने बसावला ह्या चंदाप्पाला गाडीत, गाडी गेली इंदापूरला. आता गुलबर्गला म्हणजे इंदापूरमध्ये एक खांब्या घेतला अख्खा, एकच क्वार्टर हा प्याला, तीन क्वार्टर तुझ्यासाठी किती पे कचून पे कचून पे. ती पार दोन अडीच पेलं कधी नाही मिळलं, गाठ कुणी गिळलं पिलं आणि ती झालं फेल, जेवण नाही काय नाही काय नाही ना, आग पडली पोटात त्याला काय बा, हे फक्त पाणी बिसलरी होती. आणि शिव आपला ते एक म्हणजे त्याला किरकोळ, एक मध्ये तो आपलं सत्तर ऐंशी चालू शकत होता लोड घेऊन, त्याला काय फरक पडत नाही, ते रोजचं त्यातलं. शिव चालला हे त्याला बघतोय बा, म्हणला मग त्यांनी अशी निवांत जागा बघितली. आणि जागा कुठली बघितली माहिती आहे का, ही जी जागा आहे ही इंदापूर इंद हा इंदापूरवरून घेतलं आणि दुधनी रोड शेजारी मोकळा कॅनल आहे, त्या कॅनलच्या शेजारी गाडी उभी केली आणि पाच लिटरचं डिझेलचं कॅन घेतलं. आधी ह्याला खाली वाढला, ती असं बिनसुद्ध होतं पण सगळं चालू होतं, चालू त्याचं फक्त म्हणजे नाही का आपण काय काय पेताड कशी बघतो रस्त्याकडेला पडलेली, ती मुतल्या बितलेली असतात बघा चढीत, आणि कधी असे गोंगात नाशा बी माशा बिशा तोंडातून शिरून कधी कधी नाकातून बाहेर निघती, अशी ती फर्स्ट क्लास असते. त्याला काय साप शिवत नाही, चावत नाही, कुत्रं चावत नाही, काय नाही होत त्यांना. हां, त्यांच्याकडून लक्ष देत नाही, मग ते मनुष्य असतात बरं का, ही महत्त्वाचं आहे, पण ते असं मनुष्य नसतात असं, म्हणजे कुत्र्यापेक्षा खतरनाक कंडिशन अशी पडलेली कशी बी. हां, तसं ते लुड लुडकूच झालं होतं. लुडकूच शब्द लय भारी त्याला. ती ओढलं खाली ठेवलं, तिथं आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेतला, टांबी काढली, टांबी मोठी असते खतरनाक, त्याचा ही गळा गाठी ती फोडून काढली आधी, ही गाठी डोक्यात वार अशा ह्याने ती तडफडून मेलं. हालचाल नाही, वराडण्याचा विषयच नाही का, पेलेली ना ते फोकाटची. ती याला मारलं, त्या ढकलून दिलं त्या कॅनलमध्ये. वरच्या खिशात हात घातला, त्याच्यात दीडशे रुपये सापडलं, काढून घेतलं, दिलं टाकून. का ती पडलं उतानं, म्हणजे ती आपलं खाली आणि तोंड वर असं झोपल्यावानी ती त्या कॅनलमध्ये पडलं कोरड्या, पान नव्हतं त्याच्यात. यांनी पाच लिटर डिझेल स्पेअरला असतं ते डिझेल काढलं, सगळं डिझेल ओतलं, गाडी टाकली, गाडी फर्स्ट टाकलं आणि गेल निघून. त्याला काय, सूर्यकांत गेल निघून. मर्डर झाला आहे चंदाप्पाचा. आता दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस सॉरी मंगळवार अकरा एप्रिल दोन हजार तेवीस या दिवशी खून झाला आहे रात्रीचा, आणि बारा एप्रिल दोन हजार तेवीसला सकाळच्या पारी दक्षिण अक्कलकोट पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा विषय त्या पोलीस चौकीला वर्दी मिळाली. त्यांनी आलं, बॉडी अशी वरून थोडीफार जाळली काताड्या बिताड्या, आणि कसं एवढं जाळलं ना, पेट्रोल जाळणं आणि डिझेल जाळणं फरक आहे. पेट्रोलमध्ये जास्त बॉडी जळत नाही, डिझेलमध्ये थोडी जास्त जळते, कारण डिझेल हे असं इंधन, त्यात ऑइल असतं, ते जरा दमाट इंधन असतं. ती पुढचं काताड्या बिताडं जळलेलं वाकडं तिकडे बेसूर चालतं ते, पण पाठीमागून सगळं तसंच. त्याला लाकडाने पोलिसांनी पालथा केला पंचनाम्याच्या वेळेस, ते पेंटी त्या शर्टाच्या हातात, पेंटीच्या पाठीमागच्या खिशात हात काढला, थोडा तुकडा जळला नाही तर अख्खं सेफमध्ये त्याचं आधार कार्ड तसंच मिळालं आधार. आणि दुसऱ्या साईडला कंपनीचं पंचिंग कार्ड त्या मसाल्या कंपनीचं यवतच्या ओकेमध्ये रिपोर्ट. यांनी लगेच सगळं ॲड्रेसाचे म्हणल्यावर तिथून तिथालचं पथक यवतला आलं. यवत आलं, यवत पोलीस स्टेशन पण आहेत, एक एक यवत पोलीस स्टेशन आणि अक्कलकोट पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने त्यांनी ते तपास केला. सीताबाईचा जबाब घेतला, त्यांना बरंच आढळलं. वाकडे तिकडं वाकडे तिकडं प्रश्न विचारले. सीताबाई म्हणली, बाया माया डोक्याला काय ताण नका, मला काय माहीत नाही, ते सूर्यकांत आहे ना त्याच्याबरोबर गेलं त्या. बघा बाई माऊली, बाई बघा ल लफडं करायला हीच ही या बाईनी पार पंधरा सोळा वर्ष झालं तरी त्याला बोखंडी घ्यायला हीच, काय त्याला नादवायला हीच, त्याला याला मारून टाकणारला म्हणायला हीच, आणि त्याने तिकडं खपवला. आणि पोलिसांनी प्रश्न विचारला की काय ते सूर्यकांत आहे आमच्या गावाकडचा, त्यांनी नेलं मा डोक्याला काय ताण करणार. याला म्हणायचं बाई, तुम्ही आकडा टाकून ये, तुमची बाई सुद्धा तुम्हाला असाच धोका देणार आहे, मागून लिहून घ्या. हा तुम्हाला दिवस मावळ त्याला चाललाय, आयुष्यभर खोटं नाही बोलणार, तुमचा करेक्ट कार्यक्रम होणार. टोरी मी सांगणार, मला टोऱ्या मिळालं आता, मी तुमचा खतरनाक कार्यक्रम, थांबा तुम्ही नेर घ्या, तुमचं होऊन द्या. आता आता ह्या घटनेमध्ये तुम्हाला सांगतो, पोलिसांनी म्हणलं आयले म्हणले ही बाई बी संशयित म्हणजे आहे, पण आता काय करा, हा सूर्यकांत कोणी ज्याच्याबरोबर शेवट चालला गेलाय, फो फोन डिटेल्स तपासले, सूर्यकांत होता सापडला गुलबर्गा, ते फोनचे डिटेल्स सी डी आर काढला तो, सी डी आर म्हणतो आता कुठे आहे माणूस काय सगळं कळतं. उचलला तिथं सिमेंट बिमेंटची गाडी तिथंच ठेवली, नुसता त्याला उचलला आणला आणला. त्यांनी सांगितलं हो माझ्या एकट्या दोष नाही, आमच्या दोघांनी मिळून ठरवलं आहे आणि मी तुम्हाला जशी सांगितली तशी त्यांनी सगळी काय सांगितलं, आमचं लहान लग्नाच्या आधीच होतं, हे दुसऱ्याला गेली असं झालं. आता मला सांगा, हे जी गुन्हा आहे ह्या गुन्ह्यात मर्डरचा केस आहे हा, दोन आरोपी त्याच्यात, ही बायको आणि हा ठोक्या, ह्या दोघांना आठ आता बदल झाला, पहिले चौदा पंधरा वर्षाची होती सक्त मजुरी, आता वीस वर्षाची केली आहे जन्मठेप. फाशी शक्यतो होत नाही, रिअर केसमध्ये फाशी होती, शक्यतो फाशी होत नाही. हे वीस वीस वर्षासाठी गेले. म्हणजे मला सांगा आता पन्नास पंचावन्न साठमध्येच बाहेर पडणार, असंही संपले ना. आणि असा टाईम आपल्यावर नाही आला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. गरिबीचा प्रपंच होता तर एकाच मुलावर वास करायचं ना. तू मला स्वतःला डोक्याला तेल मिळाना, खोबऱ्याला तेल, पाच मुलं कशाला काढायची? साधं गणित नाही ना, कशाला पाच पाहिजेत? किती वाईट झाले त्या पोराचा, आता बाप गेला मरून आणि पाच कशी, ही पाच आणि त्याची दोन, सात पोरं अनाथ झाली आज. एकाचा बाप तुरुंगात, एकाचा बाप मरून गेला, एकाची आई गेली आणि बाप गेला ह्या पाच पोरांचा. आता आजी आजोबा अमके तमके सांभाळणार कोण, काय रस्त्यावर सोडतं का म्हणा. पण आईबाप जे प्रेम करू शकतात आणि जे वाढवू शकतात, जे काळजी करू शकतात, दुसऱ्या कोणाचं काम नाही भाऊ. ते खायला घालणार सरकारी सरकारी तांदूळ आल्याला, हा त्यात थोडी मिरची टाकणार, तसा विषय नाही. पण सण सुद्धा आला तर तो म्हणू शकत नाही आई मला शर्टन घ्यायचं आणि मग मामा मला हे घ्यायचं आणि काका मला हे घ्यायचं. त्याच्या पोराचं राहिलेलं खा घालायची पाळी तरी हरकत नाही. इतक्या वाईट परिस्थितीतून जगलेले लोक आहेत. आणि मग फक्त ह्या शरीराच्या नादाने, ह्या वासनेच्या नादाने ही समाज सुधारणार का वा? भिकारी झाली लोक, भिकारी भंगार झाले भंगार. ही टी व्हीची ती इडियट बॉक्स म्हणतो ना आपण, तसली डबडी बघून. टी व्ही तर असं माध्यम आहे, तुम्हाला सांगतो, तुमच्या मेंटॅलिटीवर हॅमर केलेली एखादी गोष्ट कोरोनामध्ये बघितलं काय झाले, वेग कुठला चॅनल बघा, इतके केसेस, ते ॲम्ब्युलन्सचा आवाज, इतके दूर, हे स्मशानभूमी, हे ते, लोक इतके घाबरून सोडली की तुम्हाला सांगतो काहींना रेमडेसिवीर टाकायच्या आधीच घाबरून मीटर वाढला म्हणून मेली, लय लोक मेली, तुम्हाला सांगतो, घाबरूनच जीव गेला लोकांचं. हे मेंटॅलिटी तुम्हाला सांगतो, हा ही सोपं नाही आणि लवकर काळ बदलेल. आता आम्ही जी त्यावर बदलायच नाही, पण जेव्हा ही तरुण पिढी सुधरण ना तेव्हा त्यांना कळेल की खरं स्वातंत्र्य अजून मिळायचंच, अजून आपण पारतंत्र्यात येते, असा विषय येतो. तो लय गहन विषय, तुम्हाला नाही लगेच कळणार नाही, जाण्यामरू द्या आता. रामकृष्ण हरी माऊली.